आता गणपती गेले आपले, गणपती गेल्यामुळे काय झालं, हे मासेवाल्यांचे सगळे रेट झाले डबल. खवय्यांना खायचे आहेत पण परवडत नसल्यामुळे बाराशे रुपये सुरमई किलो, अ, शंभरला अ, जे अ, पाच दहा पाच सहा बांगडे मिळत आहेत ते आता दोनशे रुपये, म्हणजे डबल किंमत झाली. पाचशे रुपये सौंदाळे असे बघितलं तर आमची आवक कोळंबी दोनशे अडीचशे रुपये किलो, अ, वाटा कसं परवडणार? खाणाऱ्यांची इच्छा आहे पण अ, एकंदरीत हे बघता खूप कठीण होऊन बसतंय. पण काय करणार, खा खा- खाणाऱ्या माणसाला खावे लागणार.
चिकन खाऊ करा.
सुरमईची बाराशे रुपये किलो चालू आहे. मोठ्या मोरीची रेट चालू आहे सातशे आणि हजार रुपये नेट किलो. पापलेट आहेत हजार रुपये किलो, सौंदळे आहेत पाचशे रुपये किलो.
एवढे दर आज काय वाढले?
आज जरा कसं पौर्णिमा आणि अनंत चतुर्थी असल्यामुळे ना सगळे जरा रेट टाईट आहे. नाहीतर रेग्युलर नाही म्हटलं तरी शंभर दोनशे रुपयाचा रेट फरक पडतो.
आता परिस्थिती खूप अ, मार्केटमध्ये खूप गर्दी आहे माशासाठी की गणपतीचं काल अ, अनंत चतुर्थीला विसर्जन झाल्यामुळे अ, बरेच गणेश भक्तां अ, गणेश भक्त आता अ, मार्केटमध्ये आलेले आहेत मच्छी घेण्यासाठी. मासे एकदम फ्रेश आहेत, फक्त माशाचे भाव भाव जे आहेत ते गगनाला भिडलेले असल्यामुळे अ, जे मा मच्छीप्रेमी आहेत ते शंभर टक्के मासे घेणार हे नक्की.